नमस्कार मित्रहो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रहो, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मी स्वतः लिहिलेली कविता, मी स्वतः लिहिलेली रचना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास मनोरंजनासाठी सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग आपण मी स्वतः लिहिलेली कविता आणि थोडं श्रीकृष्णाविषयी माहिती ऐकूया. मित्र हो, तुम्हा सर्वांनाच श्रीकृष्ण परिचित आहेच. श्रीकृष्णाचा जन्म 5252 वर्षापूर्वी झाला होता असे म्हटले जाते. त्याची जन्मतारीख आहे 18 जुलै 3228 इसवी सन पूर्व. जन्माचा महिना होता श्रावण आणि दिवस होता अष्टमी. नक्षत्र होतं रोहिणी आणि वार होता बुधवार, तर वेळ रात्री 12ची होती. मित्र हो, श्रीकृष्णाचे वय 125 वर्ष 8 महिने 7 दिवस होते असे सांगितले जाते. आता अशा प्रकारची श्रीकृष्णाबद्दलची माहिती आपण गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे, ती आपण सर्च करून पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण फक्त थोडीच माहिती आणि माझी स्वरचित रचना कविता ऐकणार आहोत. मित्र हो, कृष्ण हा हिंदू धर्मातील एक देव आहे की जो विष्णूचा अवतार आणि वैष्णव पंथातील सर्वोच्च देव म्हणून श्रीकृष्णाची पूजा करतात.
कृष्ण हा संरक्षण तसेच करुणा, माया आणि प्रेमाचा देव असून तो भारतीय देवतांमध्ये सर्वात असा लोकप्रिय देव मानला जातो. कृष्णाचा जो जन्मदिवस आहे तर जन्माष्टमी आणि म्हणजेच गोकुळाष्टमी हा सर्वत्र लोक उत्साहाने साजरा करतात. मित्र हो, कृष्णाच्या अनेक लीलासुद्धा तुम्हा सर्वांनाच माहीत आहेत की श्रीकृष्ण हा एक दैवी मूल होतं की जो खोडकर, आदर्शप्रेमी, दैवी नायक आहे. अनेक त्याच्याबद्दलच्या आजवर दंतकथा प्रचलित आहेत. दह्या दुधाची चोरी करणारा, सवंगड्यांबर खोड्या करणारा, पुन्हा लहान म्हणजे लोणी खाणारा जो लहान बाळ असं त्याचं वर्णन केलं जातं. त्याच्या आपण गोष्टी तसेच पूर्वीही चित्रफीत त्याच्या पाहिलेल्या आहेत, तर आपण प्रत्यक्षही त्याला की दही दूध चोरी करतानाचे क्षण तसेच खोड्या करतानाचे क्षण आपण सर्वांनीच डोळ्यांनी पाहिलेले आहेत. तो एक बालगुराखी आणि गवळणींचे पाण्याचे माठ फोडणारा असा खट्याळ कृष्ण. अशा कृष्णाची लीला मित्र हो काय वर्णावी. आश्चर्य म्हणजे बघा की या कृष्णाच्या मुखात यशोदा ब्रह्मांड पाहते, यशोदा ब्रह्मांड पाहते आणि अवघ्या एवढीशा करंगळीवर तो गोवर्धन पर्वत उचलतो. तसेच शेषनागावर, नागाच्या डोक्यावर उभा राहून यमुनेतून बेधडक बाहेर येतो की तो म्हणजे कृष्ण. आणि राधेसारखा मी गोरा का नाही म्हणून हट्ट धरणारा कृष्ण. अशा अनेक लीला त्याच्या प्रसिद्ध आहेत. मित्र हो, शेवटी तो देवच, कारण श्रीकृष्ण हा देवच आहे, म्हणजे त्याचे चमत्कारही असणारच, यात काही शंका नाही. तर आता तुम्हाला असं झालं असेल की कविता ऐकायची आहे तर कधी, तर आता आपण कविता ऐकणारच आहोत. या कवितेच्या माध्यमातून आपण श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला हे कवितेच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कवितेचं नाव आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी.
झाली आकाशवाणी, झाली आकाशवाणी, दुष्टांचा नाश करण्या होणार जन्म. झाली आकाशवाणी, दुष्टाचा नाश करण्या होणार जन्म. कोण असेल तो अजब लीला, कोण असेल तो अजब लीला, अवतार प्रभूचा जन्म, अवतार प्रभूचा जन्म. बाहेर पावसाचे थैमान, बाहेर पावसाचे थैमान, वीज कडकडाट एकावर एक, वीज कडकडाट एकावर एक. मध्यान राती 12ला, मध्यान राती 12ला संकटातला असा जन्म एक. मध्यान राती 12ला संकटातला असा जन्म एक. श्रावण कृष्ण अष्टमीच्या राती, श्रावण कृष्ण अष्टमीच्या राती जन्मला श्रीकृष्ण. अष्टमीच्या राती जन्मला श्रीकृष्ण. भगवान अवतार झाला माणसात असा तो कृष्ण. भगवान अवतार झाला माणसात असा तो कृष्ण. वैऱ्याची रात ती, वैऱ्याची रात ती आई बापाला घोर. वैऱ्याची रात ती आई बापाला घोर अन जन्म मथुरेत. वैऱ्याची रात ती आई बापाला घोर अन जन्म मथुरेत. आई बापाचाही, आई बापाचाही करावा लागला त्याग, देवही संकटात. आई बापाचाही करावा लागला त्याग, देवही संकटात. वासुदेव पिता अन देवकी मातेचा, वासुदेव पिता अन देवकी मातेचा आठवा रे पुत्र. देवकी मातेचा आठवा रे पुत्र. कंस मामा मुळावर, कंस मामा मुळावर त्याचा सूड घेण्या आला हा पुत्र. कंस मामा मुळावर त्याचा सूड घेण्या आला हा पुत्र. देवच तो, देवच तो किती केला तरी त्रिभुवन सहाय्य त्यासी. देवच तो किती केला तरी त्रिभुवन सहाय्य त्यासी. गोकुळाकडे नेताना कड्या तुटल्या, गोकुळाकडे नेताना कड्या तुटल्या, डोळा लागला पहारेकरांसी. गोकुळाकडे नेताना कड्या तुटल्या, डोळा लागला पहारेकरांसी. वासुदेव निघाला यमुनेतुनी बाळाला घेऊनी. वासुदेव निघाला यमुनेतुनी बाळाला घेऊनी. पाय लागता बाळाचे पूर गेला वसरुणी. पाय लागता बाळाचे पूर गेला वसरुणी. अवघ्या विश्वाचा पालनहारी, अवघ्या विश्वाचा पालनहारी हसत जाय टोपलीतून.
अवघ्या विश्वाचा पालनहारी हसत जाय टोपलीतून, देवही सारे पाया पडती अवघ्या ब्रह्मांडातून. देवही सारे पाया पडती अवघ्या ब्रह्मांडातून.